आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून भारतातील आघाडीची premium travel agency Joy and Crew यांनी अभिमानाने घोषणा केली की त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपट उद्योगातील प्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर यांची ब्रँड अँबेसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. अनोखे प्रवास अनुभव देण्याच्या वचनबद्धतेचा एक भाग म्हणून जॉय अँड क्रूने we भटकणारे हे महाराष्ट्रीयन लोकांसाठी तयार केलेले टूर पॅकेज देखील लाँच केले आहे. या पॅकेजमध्ये मराठी ग्राहकांच्या सोयीसाठी मराठी भाषिक टूर मॅनेजर्ससह निवास, जेवण आणि प्रेक्षणीय स्थळे यासह युरोप, केनिया, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि जपान यासारखी ठिकाणे समाविष्ट आहेत.
नमस्कार, अ, मी आहे अमृता खानविलकर आणि आज मी माझ्या घरी आली आहे, पुण्यात आली आहे आणि आज मी इथे जॉय आणि क्रू ही जी एक एजन्सी आहे अ, यांच्यासोबत मी त्यांची ब्रँड अँबॅसेडर झाली आहे. जॉय आणि क्रू ही एक अत्यंत आगळी वेगळी अशी ट्रॅव्हल एजन्सी आहे ज्याच्यामध्ये अ, अ, अतिशय सुंदर क्युरेटेड, म्हणजे तुमच्यासाठी खास डिझाईन केले गेलेल्या टूर्स तुम्हाला अ, अनुभवा अ, अनुभवायला मिळणार आहे आणि अ, अगदी वेगवेगळे देश तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. अगदी स्कॅन्डिनेव्हियापासनं, केनियापासनं ते अगदी अम, अ, स्वित्झर्लंड, मग अ, युरोप, तुम्हाला जे हवं आहे ते इथे तुम्हाला प्रॉपरली क्युरेट करून दिलं अ, गेलं जाईल. एवढंच नाही तर आमच्याकडे सिनियर सिटीजन्ससाठी सुद्धा उत्कृष्ट टूर्स प्लॅन आम्ही करतो इकडे. माझं हे पहिलं वर्ष आहे आणि आत्ताच मी चार टूर्सवरती जाणार आहे. स्कॅन्डिनेव्हिया, केनिया, त्याच्यानंतर स्वित्झर्लंड आणि मग जपान आणि अशी आगळे अ, अत्यंत आगळ्या वेगळ्या अशा टूर्स या लोकांनी प्लॅन केले आहेत. So here's looking forward to a great future with them.
Amruta, तुझा मेन मोटो काय आहे जॉय अँड क्रू बरोबर जॉईन व्हायचं?
एकतर मेन मोटो आहे जो आमचा ॲक्च्युली हॅशटॅगसुद्धा आहे, वी भटकणारे हा आमचा हॅशटॅग आहे. सो बस भटकंती, अ, खूप वेगवेगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करणं, वेगवेगळी लोकं, वेगवेगळे ऑडियन्स जे आहे ते एक्सपिरियन्स करणं हा माझा मोटिव्ह आहे.
नमस्कार, माझं नाव रंजन मुफ्ती आणि अ, मी को फाउंडर आहे जॉय अँड क्रूचं. जॉय अँड क्रूचं एस्टॅब्लिशमेंट झालं होतं two thousand twenty two October, अठरा ऑक्टोबर टू थाउजंड ट्वेंटी टूला. आणि आमचं जे ध्येय आहे बेसिकली ते that is एक आहे ट्रान्सपरन्सी, जे या लाईनमध्ये नॉर्मली आपण नो कमी आहे, पण Joy and Crew is going to ensure that transparency is going to be one of the biggest factors, right? आमचं बिगेस्ट जे क्लायंट्स आहेत, माझे जे क्लायंट्स आहेत ते आहेत सिनियर सिटीजन्स आणि त्यांच्यासाठी आम्ही सिल्वर टुरिझम आता एक लॉन्च केलेलं आहे.
हां, व्हिडिओ लेंगे.
So so that is one. आणि वी भटकणारे म्हणून आम्ही एक ब्रँड लॉन्च केलं आहे, for Maharashtra आणि ज्याच्यात आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही पेनिट्रेट करणार आहे विथ मेजर प्रोडक्ट्स जे आमचे आहेत, राईट. प्रवास जे आहे सगळ्यांना आवडतं आहे आणि सगळ्यांना म्हणजे हॉलिडेज जे म्हणतो आपण, वेकेशन्स म्हणतो आपण, तर ते सगळ्यांना म्हणजे एक ट्रॅव्हलचं एक एक चांगलं त्यांना सगळं एक ट्रॅव्हल सगळ्यांना एक आवड असतं. त्याच्यामुळे ह्या आवडमुळे आम्ही सगळ्यांना एन्श्युअर करणार आहे की we will be taking everybody to amazing destinations, amazing locations and giving good experiences.